लक्ष द्या, बोलू नका. घनाकृती ठोकळा हा पाठ आपण काल सुरू केलता. 9वा आणि 10वा प्रश्न या ठिकाणी आणतो है ना. 9वा आणि 10वा काय प्रश्न आहे की घड्याळाचे काटे ह्या दिशेने फिरतात, माहित आहे ना, असा है ना, असा घड्याळाचा काटा फिरतो. तसंच हा 4 अंक हा 4 अंक हा जोपर्यंत असा येत नाही तोपर्यंत फिरवत जायचा. म्हणजे हा ठोकळा काय करणार तुम्ही, असा फिरवणार. हा, आता बघा, मला एक खोड रबर चांगली मोठी असेल, पांढरी असावी, नाही नाही नाही, हा ठोकळ्यासाठी ही खोड रबर फार उपयोगात राहील. आता आपल्याला काय विचारलंय बघा, तिथं 5 आहे, हा वरती 3 आहे आणि इकडच्या बाजूला 4 आहे, बरोबर. आता काय करायचं, ज्या वेळेस 4 वर आलाय, 4 वर इथं आहे, हा 4 वर इथं आहे, त्यावेळेस 2 वर इथं आलाय, 2 तुमच्या समोर आहे आणि एक इकडच्या बाजूला आहे. मग आता तुम्हाला सगळं कळतंय बघा, एकदा लिहून बघा, करून बघा, घ्या की सोबत घ्या, लिहा, मी म्हणतो तसं करा. चला करा, माझ्यासारखं करा. बघा, या असं समोर ठेवा, समोर 5 लिहा, माझ्या समोर, माझ्याकडच्या बाजूला 5 लिहायचं, माझ्याकडच्या बाजूला 5 लिहायचं, मी तुमच्याकडच्या बाजूला 5 लिहिलंय. हा, इकडच्या बाजूला 4 लिहायचं, तुम्ही इकडे बाजूला 4 लिहिणार, तुम्ही इकडच्या बाजूला 4 लिहिणार, इकडच्या बाजूला 4 लिहिणार, वर 3च लिहिणार, वर किती लिहिणार, 3च, वर 3च लिहिणार. लिहिला. आता काय करायचं, दुसरा ठोकळा कसा आहे बघा, 4 वर आणायचा आहे, 4 वर आणा, वर आणायचं म्हणजे काय, नुसता असं उभा करायचा, आडवा होता ते उभा केला. आता 2 कुठं आहे, हा तुमच्या समोर आहे, पण इथं किती होतो? 5 आहे. मग असं करा, नुसतं 4 ला असंच करा. आता समोर तुमच्या 2 येईल, म्हणजे माझ्याकडे 2 मोकळा जागा आहे का बघा, माझ्याकडची मोकळी जागा आहे तिथं 2 लिहा. माझ्याकडच्या माझ्या समोर घ्यायला 2 लिहायचं.
दोन आपल्याकडे आहे.
तुमच्या इकडच्या बाजूवर 1 लिहा, इकडच्या बाजूवर 1, इकडच्या बाजूवर 1
बघा असं करायचं.
लिहिलं. आता इथं खाली आहे का नाही? खाली 6 राहते, खाली 6 लिहा. लिहिलं. आता बघा एकच्या विरुद्ध अंक आता सोडा, आता तुम्ही डायरेक्ट बघा एकच्या विरुद्ध अंक कोण आहे? एकच्या विरुद्ध, एकच्या विरुद्ध काय आला? 5 आला. एकच्या विरुद्ध कोण आला? 5 आला. उत्तर बघतोय 10 मिनिट. कळालं का नाही?
हो.
हा बरं, ही तुम्हाला आयडिया नाही पण आवडली. फक्त काय करायचं माहितीये का, समोर आपल्या आपल्या बघा, माझ्या समोर 5 आहे, इकडे 4 आहे, वर 3 आहे. हा परत 4 असं आणलं, मग पुढचा टोकळा काय सांगतोय, 4 वर गेलाय, माझ्या समोर 2 आहे आलं, इकडच्या बाजूला 1 लिहायचं, विषय संपला. आणि राहतं खाली ती राहिलेला अंक 6 लिहून टाकायचा आणि बघायचं कोणाच्या खाली. ही लय सोपी पद्धत आहे, पण जाऊ द्या. जर काही नाही जमत तर असं करा की हा ठोकळा घड्याळाचा काटा कसा फिरतो ना तशा बाजूने फिरवा, जोपर्यंत ही येत नाही. आता हो का की असा फिरवला, हा म्हणून 4 वर आला. हा मग मला सांगा, 4, 4च्या खाली कोण असेल? 2 आहे ना, 4च्या खाली 2 आहे ना इथं, आणि इकडच्या साईडला 1 आहे. आता मग हे 5 आणि 3 मगासारखंच मागे गेले, आणि खाली तळाला कोण आहे माहितीये का? 6 आहे. असं फिरवला, एकच्या इकडे कोण आहे, एकच्या इकडे कोण असेल मग 5 असेल ना, एकच्या विरुद्ध कोण असेल? 5. कळलं का नाही? असं फिरवायचं आहे. कसं करायचं? फिरवायचं. हे पण तसंच, हे पण तसंच, असा फिरवा फक्त. बघा नीट लक्ष द्या आता. आणि हा प्रश्न सोडवताना परीक्षेला जायच्या टायमाला 2-3 खोडरबर घेऊन जायच्या, तिथं पेन्सिलनं लिहायचं, पेनानं लिहायचं नाही जर आपल्याला येत नसेल. हा असा फिरवा फक्त. हा काय करा, या बाजूला फिरवा. बघा, ही सहा आहेत ना, नुसतं असं केलंय. ही इकडच्या बाजूला आहे, इकडच्या बाजूला आलाय आणि हे तीन तिकडे गेले, चार खाली आलेत, एक वर आलाय. आता तुम्हाला अजून एकदा सांगते. आता ह्याच्यावर पण बघा, ह्याच्यावर एक्सपेरिमेंट करू आपण. तीन हित आहे, तीन टिंब. पहिला ठोकळा बघा, पहिला ठोकळा नीट लक्ष द्या, शांततेत ऐका. मला येत नाही असं म्हणू नका, मला जमतंय, मला येतंय, फक्त नीट बघायचं. हा, इथं तीन ठोकळे आहेत, तीन टिंब आहेत, इकडं सहा टिंब आहेत, वर दोन टिंब आहेत. ठोकळा कसा फिरवला? काटा जसा फिरतो तसा फिरवला. इकडे किती टिंब आहेत? सहा. हो का? हा, सहा आला. आता मला सांगा, आता ह्या ठोकळ्याचा विचार करा, कुठं कुठं होतं? हो का? साहित्य आलाय. हा, साहित्य आलाय म्हणल्यानंतर तीन कुठं जाईल? माझ्याकडे येईल. हा, आता आपण ठोकळा कसा फिरवलाय? असाच फिरवलाय. आता बघा, मग अजून आहे ना कळालं? ठोकळा फक्त फिरवा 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 फिरवा, ठोकळा फक्त फिरवायचा आहे. आपलं ऑफिस उघडलं का बघा बरं ताई, ऑफिसमध्ये ठोकळा आहे, साळुंखे सरच्या ह्याच्या टेबलवरती आहे. ऑफिस उघडलं का बघा, मग त्या ठोकळ्यावर पण आपण करून दाखवू. काय ठोकळा म्हणलं का आपल्याला फिरवताना अवघड वाटतो, हो का? बरं, आता लक्ष द्या, इकडं साय नाही उघडलं, बरं ठीक, इकडं साय ए ताई, ही बाजू ही बाजू ही आणली आहे, हे तर लक्षात येत आहे. ही बाजू ही आणली आहे, अशी केली आहे, ही तर साय, ही बाजू अशी आणली आहे, मग ही पाठीमागे जाईल ना, ही तर तीन होती ती इथे येईल ना. हा, आता बघा, सहा इथं आल्यावर चार सहाच्या ठिकाणी आलंय. हा, आणि दोन कुठे गेलाय? दोन खाली आलाय आता, आणि एक वर आहे. हा, दोन कुठे आहे माहितच नाही आता, एक. आता बघा, पहिल्या ह्याला बघा, ही तर दोन आहे. हा, नीट लक्ष द्या, तिथे किती आहे? दोन, इथं सहा, इथं तीन. दुसऱ्या ह्याला वर एक, इथं सहा आणि इथं चार. त्याच्यात काय बदल झाला की हे असं फिरवलं, ही पण असं फिरवलंय, तर ह्यात ही आणि ही टिंब एकमेकाच्या खाली येते. का सांगतो, ही एक वर गेलाय, तीन वर आलाय का? नाही आला. तीन वर आलाय का? नाही आला. आता तुम्हाला अजून जर कळत नसेल तर आपला आपला आहे असं बघा इकडे 6 टिंब आहेत. हा, इकडे किती टिंब आहेत? 3. समोर तुमच्या बघा की 3 आणि वर किती आहे? 2. हो का? ते असं फिरवलं घड्याळाच्या दिशेने. 6 आला का पुढं आहे का? बघा इथे 4 आहे. ए आता बोल नको. आणि वर किती आहे माहितीये का? 1 आहे. फक्त त्याला पलटी करायची आहे. होत आहे, पलटी केल्यावर वर 1 येतंय. हा, आणि मग काय विचारलंय आपल्याला? काय विचारलंय आता बघा, तर दोन टिंबाच्या विरुद्ध बाजूला कोण आहे? तर दोन टिंबाच्या विरुद्ध बाजूला आता बघा कोण येत आहे? एकच येत आहे. कोण येत आहे? एकच येत. आता हे नाही समजलं तर एकदा स्वतः स्वतः करून बघा, स्वतः करून बघा. हे जाऊ द्या, चला आता पुढचा प्रश्न बघा. हे अजून नाही समजलं तर मी परत एकदा सांगतो, पण फक्त तुम्ही एकदा करून बघा. काय तुम्ही एकदा करून बघा. आता लक्षात काय घ्या, हे चारच्या विरुद्ध बाजूचा अंक कोणता? चारच्या विरुद्ध बाजूचा अंक कोणता? काय विचारलंय? चारच्या विरुद्ध बाजूचा अंक. आता ताई लक्ष दे, जर का एखाद्या ठोकळ्यामध्ये, दोन अंक जर सारखे येत असतील पण वेगवेगळ्या जागेवर, वेगवेगळ्या जागेवर, तिथं 3 आहे, तिथं 3 आहे, 5 इथं आहे, 5 इथं आहे, पण जागा वेगवेगळ्या आहेत, पण अंक कसे आहेत? सारखा आहे. एक लक्षात घ्या, आता ही एक ट्रिक आहे. दोन अंक जर सारखे येत असतील वेगवेगळ्या जागेवर तर राहिलेले जे असमान अंक आहेत ना, असमान म्हणजे काय? वेगवेगळे. असमान म्हणजे काय? वेगवेगळे जे अंक आहेत ते वेगवेगळे अंक एकमेकाच्या विरुद्धला असतात. म्हणजे 4च्या विरुद्धला कोण येईल मग? 6. आता बघा उत्तर काय लिहायचं? 3 व 5 हे अंक, हे अंक कसे आहेत? समान आहेत. हा, समान आहेत. हे उत्तर आहे, हे ट्रिकच आहे, उत्तर आहे. हा, हे अंक समान आहे म्हणून हा 4 व 6 हे असमान, असमान किंवा भिन्न म्हणायचं. असमान म्हणजे काय? भिन्न, असमान, भिन्न. आणि हेच विरुद्ध बाजूला असतात. हेच काय असतात? एकमेकाच्या विरुद्ध बाजूला असतात. मग 4च्या बाजूला कोण असतात?
6.
6च्या बाजूला 4.
4.
कळलं का आता? तर त्या गोष्टी फक्त लई करू नका. हा, आता तर समजते का बघा.
बघा आपण काय म्हणाले, 3 आणि 5 एखाद्या ठोकळ्यामध्ये जर दोन अंक सारखी दिली असतील, जागा कुठं पण असू द्या, जागा कुठेही असू द्या, राहिलेले असमान भाग ते एकमेकाच्या विरुद्ध असतात. हे कळालं? हे डाऊट सुटला. आता ह्याचं उत्तर सांगा, पुढचं उत्तर सांगा. लगेच लगेच यायला पाहिजे, एवढा वेळ नाही घ्यायला पाहिजे. हा,
3
3 आणि 5, 5 आणि 3, पुढच्या 4 4 आहे.
3
तुम्हाला प्रश्न कुठला लिहिला होता? 3 5 हे इथं 6 आहे, इथं लिहिलं की 6. तुम्ही प्रश्न कुठला लिहिला? एक आहे. काही मग 4. आता हा प्रश्न बघा, हा प्रश्न नीट लक्ष द्या. इथं 6 आहे, 2 आहे, 5 आहे, 2 आहे, 6 आहे, 3 आहे. 5च्या विरुद्ध अंक कोणता? इथे एक तुम्हाला ट्रिक सांगायची राहिली आहे. हा, जर फासा मानक फासा असेल, मानक फासा असेल, हा मानक फासा म्हणजे काय? मानक फासा म्हणजे काय? 7. ज्या 3 अंकांची बेरीज 7 येत नसेल तर त्याला मानक फासा म्हणायचं. मानक फासाच्या विरुद्ध अंक तो काय? एक विरुद्ध अंक कुठला कुठला येतो ते सांगतो. मानक फासाच्या विरुद्ध अंक, हा मानक फासाला आपण काय म्हणालाय? स्टँडर्ड म्हणलं का काय म्हणालाय? इंग्रजीत लिहून दिलेलं असेल.
9.
हा, 1 2 आणि 4, 1च्या विरुद्ध, 2च्या विरुद्ध, 4च्या विरुद्ध. 1च्या विरुद्ध कोण येतो माहितीये का?
6 5 3. हा, मानक फासाच्या विरोधात कोण कोण येतात? 6 5 3. आणि अजून एक ट्रिक आहे ह्याच्यात, साधा फासा दिला होता ना, साधा फासा परत एक, हा साधा फासामध्ये 1 2 3च्या विरोधात, 1च्या विरोधात कोण येतं माहितीये का? 1च्या विरोधात 6 येतो, 2च्या विरोधात 4 किंवा 3 येतात आणि 3च्या विरोधात 5 किंवा 2 येतात. 3च्या विरोधात 2 किंवा 5 येतो. आता लक्ष द्या, एवढं पाठ करा, हे IMP. हा, ही पाठ करा. आता लक्षात घ्या, लक्षात घ्या, एक दोन मिनिटं बघा. हे दोन प्रश्न ह्याच्यावरच आहेत. ह्याच्यावर मी काय म्हणाले, मानक फासा. मानक फासा काय सांगतो की 1च्या विरोधात 6, 2च्या विरोधात 5, 4च्या विरोधात 3. आणि साधा फासामध्ये 1च्या विरोधात 6, 2च्या विरोधात 4 किंवा 3. 4 तरी येतं ना तर 3 तरी येतं. दोन्ही टायमाला एक पण येणार नाही, एका टायमाला एकच कुठलं तरी येणार. हा, आणि तीनच्या विरोधात 2 किंवा 5. आता इथं बघा, पहिल्यांदा हे दोन्ही फास मानक फासा आहे का साधा फासा आहे बघायचं. 6 5 11, 5 आणि 2 7, म्हणजे हा कुठला फासा आहे? साधा फासा आहे. हा, आता बघा, हे साधा फासा असताना आपण काय करायचं की 5च्या विरोधात अंक कोणता? हा साधा फासा आहे. 5च्या विरोधात अंक कोणता? 5च्या विरोधात कोण येईल हो? 5च्या विरोधात 3 अंक येईल. हा, म्हणजे ते लिहायचं 5चा ठोकळा. 5चा ठोकळा कसा आहे हो? साधा. हा, साधा फासा आहे, साधा फासा म्हणून 3च्या विरोधात 2 किंवा 5, म्हणजे याचं उत्तर किती आलं? 3. 3च्या विरोधात 2 किंवा 5 येते, मग 5च्या विरोधात पण कोण असेल? 3च असेल. कळलं? आता 1च्या विरोधात 1 कुठं आहे? 1 इथं नाही, मी पण असं लिहिलंय, हे चुकीचं लिहिलंय. हा, 1च्या विरोधात अंक कोणता? 1च्या विरोधात अंक कोणता? आधी हा साधा आहे का मानक आहे बघू. 3 आणि 1 4, 7, इथं पण 7 येते. हा, आता बघा, मग 1च्या विरोधात अंक ह्या साधा फासा आहे. हा कुठला फासा? साधा फासा आहे. साधा फासा हे आपल्याला कळालं. साधा फासा का? तर 1 अधिक 6 बरोबर 7. हा, म्हणून हा साधा फासा. आता आपल्याला काय विचारलंय? 1च्या विरुद्ध अंक कोणता? 1च्या विरुद्ध अंक 6, 1च्या विरुद्ध अंक 6, 1च्या विरुद्ध अंक 6.
एकच्या विरुद्ध अंक 6. आता अजून एकदा हे दोन प्रश्न तुम्हाला समजलेच नाही असं मला सारखंच वाटतंय. आता अजून एकदा सांगतो, एक 5 मिनिटं बघू, हा मग तुम्हाला समज असं वाटतंय, गॅरंटी देतो. फक्त तुम्ही त्याच्याकडं भिल्यासारखं बघू नका, घाबरल्यासारखं करू नका, नीट लक्ष द्या. काय सांगताय की हा ठोकळा एकच्या विरुद्ध अंक कोणता आहे? पहिल्यांदा बघा, आता हा ठोकळा कुणाचीच आपण पहिले जी ट्रिक सोडवली होती का नाही, त्यांना हा येत नाही म्हणून आपण हा दुसऱ्या पद्धतीने सोडवतो. आता बघा की फक्त असा फिरवा, फिरवायला तर येते ना, फिरवला, आता असा फिरवला तर ही वर जाईल, वर 4 आला. हा मग असा फिरवला, ही वर 4 आल्यावर इथं कोण आल्यावर, इथं कोण आलाय 2, हा इथं कोण होतं 5. मग ह्याच्या मागेही गेलाय ना, पलटी झाला का नाही, पलटी झालाय का नाही बिहारी काका, हे तर कळतंय का? मग तुम्ही स्वतः बघा आपलं कंपास वगैरे की असं पलटी करून काय होतं त्याचा बघा, तुम्ही प्रयत्न करा. हा फिरवा फक्त.
तीन
थांबा, मी जाऊन आलो.
चार वर आले. तीन. चार वर चार, दोन, पाच,
तर एकच्या विरुद्ध पाच येते समज.
दहाव्याचा.
हो काय अंक कमी करायचं म्हणजे अंक कुठले लिहिलं की ह्याच्यावर तीन.
एक.
काय नाही म्हटलं, तीन दिसतंय माझ्या मागे दिसतंय असं. इथं तीन, हो काय समोर तीन आहे, सॉरी वर तीन आहे, इथं पाच आहे, मग तिथं चार आहे. मग त्यांनी ठोकळा असा फिरवला आणि असंच केलाय. मग इथं किती आलंय?
हा नाही, 4 2 आहे समोर, तो 2 आणि इकडे एक आला. मग एकच्या विरुद्ध इथं कोण आहे? 5. समजलं? समजलं मला बी समजलं.
काय करायचं समजत नाही.
काय करू बघा मग.
टीव्ही चालू आहे.
मला का
टीव्ही बंदच आहे.
दहाव्यात एक येते.
बघा बघायचं. हा, ठोकळा होतेच की. हा, आता बघा का वर 3 आहे, त्या बाजूला 5 आहे आणि इकडे 4 आहे. हा, ही एक ठोकळा, त्या बाजूला वर 4 आहे, 2 आहे, इकडे 1 आहे. हा, आता बघा, ही पहिला ठोकळा 3, ही पहिला ठोकळा वर 3 आहे, समोर 5 आहे, 4 आहे. हा, आता काय केलं माहिती आहे का, या असा फिरवलाय, ही काय केलाय, असा फिरवला. या उभा फिरवा वाटलं असतं बघा असा. हा, फक्त आपल्या ह्याला घड्याळ कसं फिरवायचं, असा फिरवला. हा, मग पुढं काय येत आहे? 2. पुढं काय येत आहे? 2. बघा फिरवला का, इकडे 2 आला, इकडे काय आला, इकडे 1 आला का, इकडे 1. मग ह्या 2च्या इकडे खाली काय आहे बघायचं आता. बघा 2च्या काय आहे, कोण आहे? 3 आहे. दोनच्या माग कोण आहे? 3 आहे. कळलंय? आता तर कळलंय का नाही? परत एकदा बघा. पहिला ठोकळा, पहिला ठोकळा, पहिला ठोकळा 5, 5 समोर, 3 वरती, 4 इकडं. हा हा ठोकळा काय करायचा आहे? फक्त कसं फिरवायचा आहे? असा फिरवायचा आहे. हा वर वर. मग ही वर आल्यानंतर बघा, वर आणला, वर आणल्यानंतर पुढे कोण येत आहे? 2. इकडे कोण येत आहे? 1. आता हा ठोकळा लय महत्वाचा आहे. हा फिरवलेला, हा हा फिरवला म्हणून हा आलाय, हा फिरवला म्हणून हा आलाय. मग ह्याचा उत्तर काय होतंय? ह्या 2 आहे ना पुढं, तर 2च्या मागे कोण येत आहे? 3. 2च्या मागे कोण येत आहे? 3. कळलं का नाही अजून? तुम्ही घरी ह्या प्रयोग करून बघा, एकदा एकदा बघा. हा बघा, कधी कधी 5 येतं, कधी कधी 3 येतं. ह्याचे उत्तर काय असतं? ज्या वेळेस कोण असमान असेल ना त्यावेळेस 5 किंवा 2 ही असमान उत्तर येऊ शकतात. हा आता आपलं पहिल्यांदा किती आलं? 5. आता किती आलं? 3. ही उत्तर येऊ शकतात 2 2. कळलंय का? एकदा बघा. हो का? ज्याला उत्तर 5 समजलं ज्या पद्धतीनं ते पण बरोबर आहे. आता ह्या विटीच्या पद्धतीनं जे 3 समजलं ते पण बरोबर आहे. कळतंय का? हा हा कुठलं 12चं?